दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा निश्चितपणे सन्मान्य माजी खासदार विनायक दादा राऊत, विनायक राऊत सर या ठिकाणी उपस्थित नाही, तरी सुद्धा दादांना त्यांनी विनंती केली, नितीन दादा आपण निश्चितपणे थांबायचं आहे, दादांसाठी दोन शब्द म्हणायचं आहे, काय लक्षात लगेच लगेच. हो आ आ चार लागेल. समाजनिष्ठा, समाजनिष्ठा तुमची प्रतिष्ठा पाहून झालो खुश. जरा वर एक मिनिट. समाजनिष्ठा तुमची प्रतिष्ठा पाहून झालो मी खुश. राऊत साहेब तुम्हा, हो राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य. राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य.
राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य. राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य.
समाजनिष्ठा तुमची प्रतिष्ठा पाहून झालो खुश. राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य. राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य.
राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य. राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य.
आज ना उद्या नक्कीच आहे उज्ज्वल तुमचं भविष्य. अहो राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य.
राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य. राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य. राऊत साहेब लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य.
नितीन दादा, आकड्यांच्या खेळात हरलो तरी मनाने अजून हरलो नाही. आकड्यांच्या खेळात हरलो तरी मनाने अजून हरलो नाही. स्वाभिमानाने झुंज दिली, गद्दार अजून ठरलो नाही. जर असते ना माऊली तर खरोखर आणखी म्हणायचं आहे काय, सन्मानाचं मरण यावं म्हणून सन्मानानं जगायचं आहे. सन्मानाचं मरण यावं म्हणून सन्मानानं जगायचं आहे. हरलो तरी बेहत्तर पण नीतिमत्तेनं वागायचं आहे. भोळ्या भाबड्या या जनतेसाठी जीवन तुम्हा त्यागायचं आहे. पुन्हा एकदा राऊत साहेब या कोकणवासियांना तुमचा झंझावात बघायचा आहे, तुमचा झंझावात बघायचा आहे. वेळाभावी वेळाभावी सर्वांची रजा घेतो, माफ करा गाणं नाही गाऊ शकलो कारण वेळेचं बंधन आहे. आयोजक सुद्धा सारखे या ठिकाणी निश्चितपणे मला जे पोचवायचं होतं ते तुमच्यापर्यंत थोडक्या भाषेत, मोजक्या भाषेत, शेलक्या भाषेत पोचवायचा प्रयत्न केला आहे. थिएटरची बारी अशीच असते, वेळेचं बंधन असतं. सर्वांना विनंती आहे, चूक भूल झाली माफ असावी एवढी विनंती करतो. तुमच्या चरणाची चरणधूळ आहे. दुसरी फेरी संपवतो. श्री गजानन.